हॅलो अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे कॉलेज ऑफ आर्ट्स अँड कॉमर्स अँड सायन्स पुणे इथे भरती निघालेली आहे शिक्षक ग्रंथपाल प्रयोगशाळा सहाय्यक आणि आय टी सहाय्यक अशी पदनामे आहेत अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे चला तर जाणून घेऊया अधिक माहिती ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारा ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्यूवर्सने आपला चॅनल सबस्क्राइब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन जरूर हिट करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन के एज एज्युकेशनल इन्स्टिट्यूट ट्रिनिटी वॉक इन इंटरव्ह्यू बावीस तेवीस चोवीस नोव्हेंबर टाईम दहा ते चार ट्रिनिटी इंटरनॅशनल स्कूल ब्रांचेस पुणे अँड वाडूज सी बी एस सी पुणे अँड वाडूज नर्सरी टू जि ग्रेड ट्वेल्व आय जी सी एस सी पुणे ग्रेड फाय टू प्री थर्टीन आहे वाटते एच एस सी पुणे ठीक आहे तर सी बी एस सी आय जी एस सी आय जी सी एस सी प्री प्रायमरी मेन टीचर अँड फेलिसिटीटर ग्रेड वन टू टेन फॉर ऑल सायन्स इंग्लिश एस एस टी सायन्स मॅथ्स आय सी टी हिंदी मराठी संस्कृत स्पॅनिश ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह अँड ग्लोबल इंग्लिश कोस्कोलास्टिक डान्स ड्रामा आर्ट अँड क्राफ्ट स्पोर्ट्स लाईफ स्किल्स कँडिडेट मस्ट बी ग्रॅज्युएट और पोस्ट ग्रॅज्युएट इन इंग्लिश मीडियम विथ डी एड ऑर बी एड अँड मस्ट हॅव अ मिनिमम थ्री ऑर फोर थ्री ऑर फाईव्ह इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स सेम पोझिशन विथ एक्सिलेंट कम्युनिकेशन स्किल त्यानंतर सी बी एस सी एन एच एस सी अकरावी बारावी सा सब्जेक्ट ह्युमॅनिटीज कॉमर्स अँड सायन्स त्यानंतर सी बी एस सी एन एच एस सी प्रिन्सिपल अकॅडमिक हेड अकॅडमिक कॉर्डिनेटर फाउंडेशनल प्रेपरेटरी मिडल सेकंडरी स्टेज त्यानंतर आय जी सी एस सीसाठी सु अॅकॅडमिक सुपरवायझर हवा आहे ग्रेड सिक्स टू प्री प्री टेन लिहिलं आहे का थर्टीन लिहिलं आहे कॅन्डिडेट मस्ट हॅव रेलेवंट क्वालिफिकेशन अँड मिनिमम थ्री टू फाईव्ह इयर्स ऑफ एक्सपिरियन्स इन सेम पोझिशन विथ एक्सिलेंट कम्युनिकेशन स्किल त्यानंतर सी बी एस सी आय जी सी एस सी आणि एच एस सी मार्केटिंग हेड ॲडमिशन काउन्सिलर स्टुडंट काउन्सिलर पब्लिक रिलेशन ऑफिसर टेलिकॉलर अँड स्कूल नर्स ॲडमिन हेड एच आर अकाउंटंट परचेस ऑफिसर ट्रान्सपोर्ट ऑफिसर ग्राफिक डिझायनर लायब्ररीयन लॅब असिस्टंट आय टी असिस्टंट आता ट्रिनिटी कॉलेज ऑफ आर्ट कॉमर्स आणि सायन्स पुणे पोझिशन फॉर प्रिन्सिपल अँड असिस्टंट प्रोफेसर फॉर ऑल थ्री स्ट्रीम्स आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स कॅन्डिडेट मस्ट हॅव क्वालिफाईड ॲज पर यूजीसी नॉम मोर डिटेल्स तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता दिलेल्या नंबरवर तुम्ही तुमचं सी व्ही पाठवायचा आहे ईमेलवर एच आर ॲट ट्रिनिटी इंटरनॅशनल स्कूल्स डॉट इनवर ॲड्रेस आहे नियर खाडी मशीन चौक कोंढवा एनएक्स येवलेवाडी पुणे फॉर्टी एट ठीक आहे इंजिनिअरिंग फार्मसी आर्किटेक्चर पॉलिटेक्निक एम बी एम सी ए लॉ पी एच डी रिसर्च सेंटर सिनियर कॉलेज ज्युनियर कॉलेज सी बी एस सी आय जी सी एस सी स्कूल्स एवढे सगळे कॉलेज श्रींटी कॉलेजीमध्ये आहे त्यामुळे इथे बऱ्याच वेकन्सी आहे इंटरेस्टेड कॅन्डिडेट इथे इंटरव्ह्यूसाठी नक्की जाऊ शकता ॲप्लिकेशन फी ही काहीच नाही आहे तुम्हाला फक्त तुमचा सी बी मेल करायचा आहे आणि इंटरव्ह्यूला जायचं आहे तर अशी होती ॲडवर्टिजमेंट आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू अशाच नवनवे व्हिडिओ सकट तोपर्यंत धन्यवाद